तर हे बघा, हे घरचं दही आणि हे साय, अगदी आठ दिवसाची साय आहे. तर घरचं दही टाकून मी कसं ताक बनवणार, तर त्याच्यासाठी हा पूर्ण लाँग व्हिडिओ तुम्ही बघा. नमस्कार मंडळी आणि मैत्रिणींनो, तर सर्वांना शुभ सकाळ. तर मी कविता. आजचा दिवस तुम्हाला सर्वांना खूप समाधानाचा, आरोग्याचा जावो हीच बापाचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे आपली, म्हणजे साय जे असते ना दुधाची, आपण जे रोज दूध घेतो साय काढून ठेवली मी, एवढी झाली आहे. पण जेव्हा आपण या सायचं जेव्हा लोणी काढतो ना, म्हणजे तूप करण्यासाठी, तेव्हा हे काढल्यानंतर जे खाली जे ताक असतं ना, तर ते आंबट नसतं, त्याच्यामुळे आपण हे फेकून देतो किंवा झाडांना टाकतो. पण आज मी तुम्हाला एक नवीन ट्रिक दाखवणार आहे. तर हे फेकून नाही द्यायचं. तर ही साय साचली का पातेल्यात ओतून घ्यायची. त्याच्यानंतर दही घरात असेल तुमचं घरचं तरी चालेल किंवा विकत आणलं तरी चालेल. तर हे आमचं हे घरी बनवलेलं दही आहे. हे बघा, तर एवढं वाटीभर दही आहे. तर हे दही आहे ना ह्या साईमध्ये टाकून द्यायचं आणि मग याच्या प या दही हे दही टाकलं का मग हे ताक पण आंबट लागेल. नंतर लोणी काढलं का मग हे ता या ताकापासून आपल्याला ताक प्यायला काम येईल किंवा छास वगैरे बनवू किंवा आपण याच्यापासून कढी पण बनवू शकतो. तर हे बघा, हे मी आता याच्यात टाकून घेते. आणि एवढी साय माझी आठ दहा दिवसाची आहे. वाटीभर दही आहे हे आमचं घरचं. हे असं आता याच्यामध्ये टाकून घेऊ आपण हे दही. त्याच्यामुळं हे एकदम ताक एकदम छान होईल आता, म्हणजे फेकून द्यायची गरज पडत नाही. आता ते दूध आहे ना असं आंबट वगैरे लागत नाही, मग त्याच्यापासून काही होत नाही. आपण देतो टाकून, पाण्यात टाकून देतो किंवा झाडाला टाकून देतो मी तर कधी कधी. कढीपत्त्याचं झाड नाही माझ्याकडं, पण दुसऱ्या झाडांना टाकते. कढीपत्त्या झाडाला खरं टाकलं पाहिजे ताक. तर हे बघा हे किती झालं आहे, पूर्ण पातेलं भरलं, दाखवते तुम्हाला एक मिनिट. हे बघा पूर्ण पातेलं भरलं आहे पूर्ण. आता पातेल्याला थोडंसं राहिलं एवढं ताक टाकल्यानंतर. वाटी थोडीशी धुवून टाकते मी ताकाची.
आणि आता हे चांगलं मस्त या चमच्यानंच करते बरं का मी तूप. मी काय मिक्सरनं वगैरे भांडे वगैरे भरत भरवत नाही जास्त. तर आता या चमच्यानं मस्त असं हे गोल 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 फिरवायचं, म्हणजे याचं लोणी तयार होतं. अशा पद्धतीनं करा तुम्ही, म्हणजे तुम्हाला पण ते ताक कामा येईल आणि ती वाया पण जाणार नाही. आणि साय आपली खूप चांगली असते घरातली, तर मलईदार ताक होतं त्याचं, मलईदार ताक, एकदम मलईदार ताक होणार आहे आता याचं. हे बघा एवढं झालं आहे ते. हे बघा एकदम मस्त साय आहे, वाटीभर दही. आता खूप छान त्याची मलाई म्हणजे लोणी निघाल आणि तूप पण किती होतं ते बघू आपण. मेन म्हणजे याचं ताक होणार आहे ना, ते खरं मेन आहे. प्रत्येक वेळेस असं साईमध्ये दही टाकूनच तुम्ही लोणी करा. हे बघा असं चमच्याने हे घोटून घ्यायचं बरं का, लगेच ते होतं. हे हे बघा मस्त असं घट्ट झालं आहे आता. दहा मिनटात तूप होणार, दहा मिनटात लोणी निघणार आहे. तर हे बघा मस्त आता आता पाच मिनटात होऊनच जाईल. तर बघा मंडळी, फक्त मी आता हे पाच मिनटं असं असं घोटलं तर बघा आता हे लोणी बऱ्याचपैकी तयार झालं, बऱ्याचपैकी. आता पाच मिनटात पाच मिनटं घोटलं, आता पाच मिनटं घोटलं डायरेक्ट लोण्याचा गोळा तयार होईल. खूप सोपी ट्रिक, म्हणजे सोपंही हे करायला चमच्यानं. उगाच मिक्सरचे भांडे वगैरे भरवायचे, पातेले भरवायचे, मग ते घासायचा त्रास होतो. याने काहीच भरत नाही, फक्त आपलं साईचंच पातेलं घ्यायचं किंवा छोट्या ह्याच्यात असेल तर मोठ्या पातेल्यात टाकून घ्यायचं. एक चमचा आणि एवढंच भरतं, याच्यातच तूप करून घ्यायचं, त्याच्यामुळे भांडेच भरले जात नाही. आता करते मी हे लोण्याचा गोळा झाला का दाखवते तुम्हाला.
तर हे बघा, लोणी आपलं तयार झालं आहे. आता याचा गोळा करून मी तुम्हाला दाखवते. अगदी सात मिनटात झालं, तीन मिनटात आता लोण्याचा गोळा तयार होऊन जाईल. तर बघा, आता जास्त मोठे गोळे झाले. आता आता एक मोठा असा लोण्याचा गोळा तुम्हाला दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, बघा आता किती मस्त लोणी झाला आहे. तर हे बघा, अगदी लोण्याचा गोळा तयार झाला आहे. आणि आता हे ताक पण वाया जाणार नाही, ते पण आपल्याला कढी करायला, छास करायला कामा येईल प्यायला. आणि किती घट्ट ताक आहे बघा, अगदी असं फेकावं वाटत नव्हतं, पण ते फक्त साईच्या असल्यामुळं ते चांगलं नव्हतं लागत, त्याच्यामुळं टाकून द्यावं लागायचं. मस्त ही ट्रिक वापरून ताक केलं म्हणजे आपण लोणी काढलं तर ताक पण कामं येतं. चला आता आपण लोणी धुवून घेऊ, लोण्याचा गोळा, आणि मग तूप करू. तर हे बघा, मी हे ताक काढून घेते बरं का आता <clears throat> दुसऱ्या पातेल्यामध्ये. या पातेल्यात काढून घेते ताक. एक ग्लास पाणी टाकते, लोणी धुवून घेते, ते ताकामध्ये टाकून देऊ आपण. ते लोणी धुवून या ताकात टाकून देऊ. एवढं लोणी झालं आहे आणि बघा खूप छान ताक झाले, मस्त ताक झाले. चला आता आपण लोणी करून घेऊ, म्हणजे ताक करून घेऊ, सॉरी आता आपण तूप करून घेऊ. तर हे बघा, तूप बनवायला गॅसवर ठेवलं आहे. मस्त असं तूप बनवल्यानंतर गाळून दाखवते तुम्हाला. हे बघा, आपलं तूप आता होणारच आहे. थोडासा तांबूस कलर झाला का बंद करून टाकायचा गॅस. कच्चं आहे अजून थोडंसं, ते सफेद सफेद आहे ना, सफेद असल्यामुळं कच्चं दिसतं. तर तूप झालं आहे आपलं तयार. खूप असं कच्चं तूप नाही ठेवायचं, थोडं होऊ द्यायचं.
बघा किती छान तूप झालं. सध्या मी एका स्टीलच्या पातेल्यात गाळून घेतलं आणि त्याच्यामध्ये ना दोन वेलदोडे पण टाकले ठेचून, म्हणजे खूप छान वास पण येतो त्याचा आणि तूप पण छान लागतं, टेस्ट छान लागते. व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन. Bye bye.